ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
बाईट घेता का मॅडम? बाईट घेऊन घ्या. हो शांभो, तुमची बाईट द्या.
मागणी आमच्या हक्काची, वजन काटा वेळेवर, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय जवान.
करून तुम्ही इथं थांबवणार अशी आम्हाला तुमच्याकडून एक आशा आहे.
वजन काट्या आहे त्या मुद्द्यावर सगळ्यात पहिले बोला.
हा, येतो ना, तेच आपण त्या क्रमाने येतो.
सर, आमची इच्छा हे आहे, चर्चा खूप वेळ बिलकुल लांबली नाही पाहिजे. सकारात्मक थोडक्यात चर्चा होऊन त्याच्यावर काहीतरी एक सकारात्मक मार्ग निघाला पाहिजे अशी चर्चा करा.
बरोबर. आणि आता असं आहे, एकच मुद्दा मला थोडासा विस्तार इथं सांगतो.
विनाकारण चर्चा वाढत
एक तर आपण आपलेपणाने आणि मोकळेपणाने चर्चा करायला आम्ही तयार आहोत. मी वारंवार म्हणतो की आम्ही शेतकऱ्याला बाहेर
एकजुटीचा. अरे अशी कशी होत नाही, अरे अशी कशी होत नाही. जय जवान, जय जवान. ऊस तोड वेळेवर, ऊस तोड वेळेवर, अशी कशी होत नाही. अरे मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची. वजन काटा वेळेवर, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान.